जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. जनता ठाणेदार
नमस्कार, Janta thanedar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संगमनेर येथील मालपाणी लॉन्स येथे ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर पुरस्कार वितरण सोहळा आज उत्साहात पार पडला. ज्येष्ठ लोककलावंतांना सन्मानित करण्याच्या हेतूने उद्देशाने सुरू करण्यात आलेला हा पहिला पुरस्कार ज्येष्ठ तमाशा कलावंत व वगनाट्य लेखक मान्य श्री कोंडीराम लक्ष्मण आवळे मास्तर, तालुका वाई, जिल्हा सातारा यांना राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री नामदार श्री उदयजी सामंत साहेबांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. या ऐतिहासिक प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, जॉईंट किलर लोकप्रिय आमदार अमोल खताळ पाटील, पुरस्कार निवड समिती अध्यक्ष मान्य डॉक्टर गणेश चंदनशिवे, ज्येष्ठ कलावंत तसेच श्रीमती संगीता आणि कविता विठ्ठल उमप उपस्थित होते. मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे झालेल्या या सोहळ्याला हजारोच्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लाडक्या बहिणी, रसिक प्रेक्षक आणि कलारसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संघर्षांनी भरलेला प्रवास, रंगमंचावरचा तेजस्वी इतिहास, लोककलेसाठी जगलेले आयुष्य आणि आज समाजाच्या साक्षीने मिळालेला हा मान कलेला व कलाकाराला दिलेल्या अजरामर अभिवादन आहे. कलावंतांच्या गौरवाची ही परंपरा आगामी काळातही याच जोमाने सुरू राहील. कार्यक्रमातून नामदार सामंत साहेबांनी संगमनेरमध्ये MIDC उभारण्याचे आश्वासन दिले. संगमनेरमध्ये MIDC स्थापन करण्याबाबत संदर्भात येत्या आठवड्यात बैठक घेऊन अवश्य निर्णय घेण्यात येतील. या MIDCच्या माध्यमातून संगमनेरातील युवकांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील, असा विश्वास नामदार सामंत साहेबांनी दिला. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.